नमस्कार मित्रांनो, कोणाला प्रेमाने सोडणं बरोबर आहे, पण त्याला अशा हालातमध्ये सोडू नका की ज्याला प्रेम शब्दाचा तिरस्कार होईल. शब्दाची गरज तेव्हाच असते जेव्हा काही वाईट करायचं असतं, नाहीतर जगात सगळं प्रेमाने मिळतं. काट्याने झालेली जखम काही दिवसात भरून निघते, पण मनाला लागलेली आग आयुष्यभर लक्षात राहते. कधी कधी जीवनात एवढं काही वाईट होतं की नंतर चांगलं झालं तरी चांगलं वाटत नाही. जर बोलण्याची आवड समोरूनच नसेल तर बोलण्यासाठी गिडगिडण्यात मूर्खपणा असतो. एक स्त्री त्या पुरुषावर विश्वास ठेवते जो तिच्या हसण्यामागचं दुःख समजू शकतो, तिच्या रागामागचं तो प्रेम समजू शकतो आणि तिच्या गप्प बसण्याचं तो कारण समजू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते आणि आपला चॅनल नवीन आहे तर असाच सपोर्ट करा ही तुम्हाला विनंती करते.